कोणी तिसरा व्यक्ती आपल्याला बोलतो की तू छान दिसते, तू छान हसते आणि छान स्वयंपाक करते, तुझं अमुक छान आहे, आणि ते बोलल्यानंतर जेव्हा आपण खुश होतो ते ठीक आहे. पण जर कुणी असं बोललं तरच आपण खुश होत असू तर ते खूप चुकीचं आहे. याचा अर्थ असं होतं की आपण जेव्हा कोणी दुसरं आपल्याला बोलतो त्याच्यानंतरच आपल्याला कुठल्याही गोष्टीचा आनंद होतो असं ते असतं. पण हे ना कोणी काही बोलेल आणि तेव्हा आपण काहीतरी खुश होऊ असं असण्यापेक्षा आपल्यालाच आपल्यामधले काही जे चांगले गुण असतात ना ते आपल्यालाच माहिती पाहिजे आणि त्याच्यावर आपणच आपली स्वतःची पाठ थोपटून घ्यायची आणि आपणच स्वतःचं म्हणून घ्यायचं की अरे वा, हे मी खूप छान बनवते बरं का. एखाद्या दिवशी सुंदर अशी साडी घातल्यानंतर आपण स्वतःच स्वतःला म्हणून घ्यायचं, अरे वा, हिरवा रंग माझ्यावर किती सुंदर दिसतो ना. असं जेव्हा आपण स्वतःला कॉम्प्लिमेंट द्यायला शिकू ना तर तेव्हा आपल्याला त्या तिसऱ्या व्यक्तीच्या बोलण्याने दुःख किंवा आनंद नाही होणार. आपण स्वतःच आपल्या आनंदी राहू. बघा करून, तुम्हाला पटत असेल तर.